नमस्कार, महाराष्ट्र ब्रेकिंगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. घेऊन आलो आहोत नवा विषय. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र ब्रेकिंगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मुलींवर अन्याय अत्याचार होतात, महिलांवर अन्याय अत्याचार होतात, प्राण्यांवर अन्याय अत्याचार होतात, हे आपल्यासाठी काय नवं नाही. त्यातही अखंड मानवजातीचे रक्षण करता आणि या देशाचा मूल निवासी समाज म्हणजे सवर्ण समाज, ज्यामध्ये कायस्थ, ब्राह्मण आणि सारस्वत येतात, यांच्या मुली महिलांवर तर सर्रास अन्याय अत्याचार होतो. अगदी काही भयानक अतिभयानक घटना घडली तर पोलीस स्टेशनमध्ये पोलीस उपकार केल्यागत तक्रार दाखल करून घेतात. कोर्टाकडे गेलं, कोर्ट एफ आय आर करायला सांगते, पुढे जैसे थे होतं. हा आपला गेल्या पंच्याहत्तर वर्षाचा देशाचा अनुभव आहे. खरं तर गेल्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्रात मुलींवर हात उचलण्याचे प्रकार वाढलेत आणि ते नक्कीच चांगलं चित्र नाही आहे. असंच एक प्रकरण घेऊन आम्ही तुमच्यासमोर आलेलो आहोत. पण त्याआधी maharashtra breaking संपूर्ण महाराष्ट्रात हे घराघरात, महाराष्ट्राच्या घराघरात पोचलं पाहिजे याची जबाबदारी सर्वांनीच घेतली पाहिजे. चला तर मग एक अशाच धक्कादायक प्रकरणासंदर्भात आपण बोलूया. महाराष्ट्रातील wardha येथे एका मुलीवर दिवसाढवळ्या हात उचलण्यात आलाय. तिला बेदम मारण्यात करण्यात आली आहे. wardha येथील महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठाचे सुरक्षा रक्षक सुधीर खरकाटे यांच्यावर wardha शहरातील एका विद्यार्थिनीला दिवसाढवळ्या मारहाण करून गैरवर्तन केल्याचा आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणी पीडित असलेल्या तरुणीने, जिचं नाव रुचिका असं सांगण्यात येत आहे, तिने रामनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करून कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. महाराष्ट्र ब्रेकिंगच्या माध्यमातून जसं आम्ही तुम्हाला सांगितलं की वर्ध्यात सार्वजनिक ठिकाणी ही घटना घडली. सुधीर खरकाटे याने मुलीच्या विरोधात आक्षेपार्ह भाषा वापरून तिला मारहाण केल्याचा आरोप आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने सर्वत्र संतापाची लाट उसळली. या घटनेनंतर विद्यापीठातील विद्यार्थी आणि वर्ध्यातील स्थानिक रहिवाशांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. खरकाटे यांना तात्काळ निलंबित करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी विद्यार्थ्यांनी विद्यापीठाच्या कुलगुरूंकडे केली आहे. सुधीर खरकाटे यांना तात्काळ निलंबित करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी विद्यार्थ्यांनी विद्यापीठाच्या कुलगुरूंकडे केली आहे. जी पीडित मुलगी आहे, जिचं नाव रुचिका असं सांगण्यात येत आहे, तिने तिच्यावर घडलेला प्रसंग कथित केला. तिने सांगितले की एका कारने तिच्या मोटारसायकलला जाणून बुजून धडक दिली. ती बाईक घेऊन उभी होती आणि खाली पडली. गाडीच्या ड्रायव्हरने गाडीवर काही ओरखडे आहेत का ते तपासायला सुरुवात केली तर रस्त्याने उभे असलेले लोक रुचिकाच्या मदतीला आले.
परंतु त्या व्यक्तीने रुचिकाला धमकवण्यास सुरुवात केली. तिने घरी फोन केला तोपर्यंत चालकाची पत्नी गाडीतून खाली उतरली. रुचिकाशी संवाद साधू लागली आणि शाब्दिक भांडण सुरू असतानाच त्या व्यक्तीने अचानक रुचिकाच्या पायावरून गाडी वळवली. त्यानंतर ते तिथून निघून गेले असे रुचिकाने सांगितले. त्याचप्रमाणे रुचिकाला या सुरक्षा रक्षकाने थोबाडीत मारल्याची देखील कबुली तिने दिली आहे. तिला खाली पाडूनही तिच्यावर मारहाण केल्याचा दावा रुचिकाने केलाय. यामध्ये सुरक्षा रक्षकाची पत्नीही सामील होती. रुचिकाची आई आणि भाऊ आल्यावर जवळच्या लोकांनी त्याच्या कारच्या चालकाची माहिती दिली. रुचिकाची आई आणि भाऊ आल्यावर जवळच्या लोकांनी त्यांना कारचा चालक या संदर्भात माहिती दिली. त्यांच्या म्हणण्यानुसार तो जवळच भाड्याच्या खोलीत राहतो. रुचिका आणि तिच्या कुटुंबियांनी पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. एका नातेवाईकाने पोलीस स्टेशन गाठले आणि रुचिका आणि तिच्या कुटुंबियांना केस मागे घेण्यासाठी समजवण्याचा प्रयत्न केला. तिच्या सामाजिक माध्यमांवरील प्रोफाईलनुसार रुचिका ही फिटनेस प्रेमी असल्याचे आणि बायकर असल्याचे दिसतंय. आता महत्त्वाची आणि तेवढीच धक्कादायक गोष्ट अशी आहे मित्रांनो, महाराष्ट्रात काही प्रकरणं ही वाजत गाजत आहेत. कराड प्रकरण असेल, त्याच्यामधलं जे महत्त्वाचं देशमुख प्रकरण असेल किंवा अन्य. आता महाराष्ट्रातले नेते मोर्चाला संबोधित करतायत, इथे आंदोलनं करतायत, पण हा जो धक्कादायक प्रकार घडलाय त्या संदर्भात आता हे मोर्चे काढणार का? कारण हा देखील तेवढाच धक्कादायक प्रकार आहे. आणि maharashtra breaking विनंती करतं राज्य सरकारला, त्यांनी या प्रकरणाची अत्यंत गंभीर दखल घ्यावी. वर्ध्यात घडलेला प्रकार जर खरंच त्या सुरक्षा रक्षक सुधीर खरकाटेने त्या पायाच्या मुलीवर फोर व्हीलर फिरवली असेल तर तो हाफ मर्डरपर्यंत गेलेला अशा नराधमाला चोप दिलाच पाहिजे, कायद्याची कठोर शिक्षाही झाली पाहिजे. आम्हाला आशा आहे महाराष्ट्र ब्रेकिंगच्या माध्यमातून आम्ही दिलेली माहिती आपण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोचवाल. जय हिंद.